मराठ्यांची हजामत करू नका, आपापसात भादरू द्या, भुजबळ आक्रमक. अहमदनगर, दिनांक 4 फेब्रुवारी 2024. राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ ओबीसी एल्गार मेळाव्यात चांगलेच आक्रमक झाले. त्यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून थेट मुख्यमंत्री eknathshinde यांनाही सोडलं नाही. भुजबळ म्हणाले होते की मुख्यमंत्र्यांनी सांगितले माझी शपथ पूर्ण झाली, मराठा समाजाला आरक्षण मिळाले, मराठा समाजाला आरक्षण मिळाले तर मग सर्वेक्षण कशासाठी करत आहात, असा संतप्त सवाल छगन भुजबळ यांनी केला. त्यानंतर मराठा समाजातील लोकांची दाढी करू नका असं भुजबळ म्हणाले. एल्गार सभेत बोलताना भुजबळ म्हणाले की न्हावी समाजातील एका व्यक्तीने ओबीसी आरक्षणासंदर्भात पोस्ट टाकली, त्यामुळे मराठा समाज संतप्त झाला. त्यांनी त्या व्यक्तीच्या दुकानात न जाण्याचा निर्णय घेतला. मराठा समाज जर असे तुम्हाला बायपास करत असेल तर सर्व न्हाव्यांनी एकाही मराठ्याची हजामत करू नका, त्यांना आपापसात भादरू द्या. सगळे सोयरेबाबत खोटे दाखले दिले जात आहेत, प्रमाणपत्रावर खाडाखोड करण्याचे प्रकार होत आहेत.
हे बघा, मी 17 तारखेला अंबडला जाहीर सभेला जायच्या अगोदर माझा राजीनामा मुख्यमंत्र्यांच्या नावाने लिहून तो अजितदादांच्या ऑफिसमध्ये दिला. मला अंबडला जात असताना निरोप आला की कृपया वाच्यता करू नका. मी अंबडमध्ये वाच्यता केली नाही. आल्यानंतर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी मला बोलावून घेतलं आणि मग अजितदादांनी सांगितलं की तुमचा राजीनामा जो आहे हा आम्ही यांना दाखवत दिलेला आहे, मुख्यमंत्र्यांकडे दिलेला आहे. मुख्यमंत्री आणि ते दोघे जण म्हणाले की तुमचं जे आहे काम आहे ओबीसीच्या बाबतीमध्ये, तुमची जी मतं आहेत ती मांडायला आमचा काही विरोध नाही आहे. काय आपण सगळे शांततेनं जे आहे ओबीसीचं सुद्धा काम करायला पाहिजे आणि पण कृपया जे आहे आता या राजीनाम्याची वाच्यता करू नका. आणि मी तब्बल 2.5 महिने जे आहे वाच्यता केली नाही. त्याच्यामध्ये आता तुम्ही जे सांगितलं ते राऊत अमुक तमुक हे सगळे राजीनामा दे, राजीनामा दे, राजीनामा दे, वेगवेगळ्या पक्षाचे लोक राजीनामा दे, राजीनामा दे. शेवटी तर एकाने जर सांगितलं की त्याच्या कमरेत लात घालून याला बाहेर काढा, त्याच्यानंतर मात्र मग मी जो शब्द त्यांना दिला होता की मी वाच्यता करणार नाही, ती वाच्यता मी केली. कृपया तुम्ही असं समजू नका की मी जे आहे मंत्रिपदाला फार चिकटून बसतो. मी 16 तारखेला अगोदर राजीनामा दिला आणि मग 17 तारखेला जे आहे अंबडच्या जाहीर सभेला गेलेलो आहे. अर्थात आता हे जे आहे त्यांना बोलायला काय जात आहे, नाटक आहे, अमुक आहे, तमुक आहे, त्यांना काय बोलायचं ते बोलू दे, जाऊ द्या. त्याचं काय ते ऐकतं आता कोणी काय म्हणतो. त्याला बजेटमधून जे आहे आरक्षण पाहिजे आहे ते म्हणा. आता दुसरं आता महाराष्ट्र राज्याचं पण बजेट येईल, त्याच्यातून आरक्षण घ्या.
साहेब, गोळीबार प्रकरणानंतर गायकवाडांनी गंभीर आरोप केलेले होते, मुख्यमंत्री यांना मी करोडो रुपये दिलेले आहे आणि त्यानंतर संजय राऊत यांनी आरोप केला आहे की मुख्यमंत्रीवर याचा गुन्हा दाखल करावा मनी लॉन्ड्रिंगचा.
मला काय माहीत नाही आहे. मी तर या सगळ्या कालपासून जे आहे ते आमच्या जाहीर सभा आणि ज्या ओबीसीचा त्याच्यामध्ये त्यांना कोण काय म्हटलं, कोण काय म्हटलं, आता रोज त्यांना काहीतरी म्हणायचं असतं. त्याशिवाय आपलं जे आहे ते चॅनलचं पण 12 तास 24 तासाचं काम होत नाही ना.
नाही, पण गेल्या अनेक दिवसापासून जे सरकारमधले आमदार मंत्री आहे ते वातावरण दूषित करायचं काम करताय, अनेक वादग्रस्त वक्तव्य करताय, याबद्दल तुमचं काय मत आहे?
सगळ्यात जास्त कोण असं म्हणतंय?
नितेश राणे झाले, दुसरे बाकीचे आमदार जे सत्ताधारी पक्षाचे आमदार आहे, ते वातावरण हे करायचं.
असं आहे ना, एखादी गोष्ट जर असेल त्या गोष्टीवर मतप्रदर्शन करण्याचा अधिकार जो लोकशाही सगळ्यांना दिलेला आहे, विरोधी पक्षांना दिलाय तर तो आम्हाला सुद्धा दिलेला आहे. जर अन्याय होत असेल, एखादी गोष्ट पटत नसेल तर तो बोलतो.
Bureau report, SBN Marathi, Ahmednagar.